हुतात्म्यांच्या बलिदानाने पवित्र झालेली वास्तू जतन संवर्धन करा, खासदार शाहू छत्रपती महाराजांचे पालकमंत्र्यांना आवाहन. गारगोटी हे शहर क्रांतिकारकांचे आहे. याच ठिकाणी सात तरुणांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी बलिदान दिलं. ती घटना देशामध्ये वैशिष्ट्यपूर्ण मानली जाते. ती वास्तू आज देखील भरभक्कम अवस्थेत आहे. पण सध्या ही इमारत पाडून त्या ठिकाणी नवीन तहसीलदार कार्यालय बांधण्याचा घाट घातला आहे. शिवाय या वास्तूच्या आजूबाजूला मोकळी जागा आहे. त्या ठिकाणी नवे तहसीलदार कार्यालय होऊ शकते आणि ही पवित्र वास्तू जतन केली पाहिजे, तिचे संवर्धन केले पाहिजे, असे आग्रही मत खासदार शाहू छत्रपती महाराज यांनी समारंभामध्ये मांडलं. जिल्ह्याचे पालकमंत्री यांचे घर या गावात आहे, त्यामुळे हा प्रश्न ते जिव्हाळ्याने सोडवतील आणि तसे त्यांनी मला आश्वासन देखील दिले आहे. कॉम्रेड रामभाऊ कळंबेकर यांच्या सत्कार कार्यक्रमाच्या व्यासपीठावर आल्यानंतर खासदार शाहू महाराजांनी पालकमंत्री प्रकाश आबिटकरांसोबत सविस्तर चर्चा केली. त्यावेळी मी चौकशी करून प्रश्न मार्गी लावतो, असे आश्वासन देण्यात आले. या भेटीदरम्यान हुतात्मा बचाव समितीचे कार्यकर्ते व विविध पक्षाचे नेते मंडळी उपस्थित होती.